मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण तीन कंपन्यांबद्दल चर्चा करणार आहोत. तिन्ही कंपन्या चांगल्या आहेत, भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकतात. पहिली कंपनी आहे ओलेक्ट्रा ग्रीनटेक. इथं बघू शकता तुम्ही, ही कंपनी 1754वर ट्रेड करत आहे आणि इलेक्ट्रिक बसेस ही कंपनी बनवते. EVचं क्षेत्र भविष्यामध्ये वाढणारच आहेत, त्यामुळे ह्या कंपनीला भविष्यामध्ये फायदा होऊ शकतो. स्टॉक मार्केट कॅप जर पाहिलं तर 14,390 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 160 आहे. 13.3 ROCE व ROE 8.8.11 आपल्याला पाहायला मिळतोय. फेस व्हॅल्यू 4ची आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक ह्या चार तुकडे होऊ शकतात. EPS continue वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. आणि PE जर पाहिला तर PE median PEच्या खाली ट्रेड करत असलेला, मीडियन PEच्या जवळ ट्रेड करत असलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. मीडियन PE हा इथं आहे, तर स्टॉक महाग नाही. मीडियन PE 144 आहे आणि स्टॉक 160वर, 160च्या PEवर ट्रेड करत आहे. सेल्स बघू ह्याचे. सेल्स जर पाहिले तर 2012पासूनचे सेल्स आहेत 60 करोड, 70, 80, 92 करोड, 93 करोड, 105, 161, 170, 201, 281, 593, 1091 आणि 1241 करोड. म्हणजे सेल्स हे कंटिन्यू आज 2012पासून आज 2024पर्यंत, म्हणजे 12 वर्षापासून सेल्स हे कंटिन्यू वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेट प्रॉफिट 2 करोडचं नेट प्रॉफिट 91 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. मध्ये 16 करोडचा लॉसही आपण त्याच्यामध्ये पाहिलेला आहे. पण चांगले प्रॉफिट 2 करोडचं 91 म्हणजे चांगली प्रॉफिट यांनी वाढवलेला आहे या कंपनीनं. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. इथं बघू शकता स्टॉक प्राईस CAGR 5 वर्षाचा 71, 10 वर्षाचा 71, 5 वर्षाचा 51, 3 वर्षाचा 111 आणि 1 वर्षाचा 153. भविष्य ही EVचं असल्यामुळं भविष्यामध्ये ह्या कंपनीला चांगला फायदा होऊ शकतो. रिझर्व्ह जर पाहिलं तर 840 करोडचं रिझर्व्ह आहे. इथं बघू शकता हे रिझर्व्ह आहे. हे कर्ज जर पाहिलं तर 131 करोडचं कर्ज आहे, त्यामुळं कर्जही कंपनीवर जास्त नाही. चार्ट जर बघितला तर एक गोष्ट लक्षात येते की ही कंपनी 20-21पासून इथं एक वर्ष चाललेली नाही, पण 21 ते 22 या एका वर्षातच बराच पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर पुन्हा एक वर्ष 22 ते 23 ही चालली नाही आणि 23पासून 24पर्यंत चांगला पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. किती बनवला, कसा बनवला बघूया. इथं बघू शकता फेब्रुवारी 23ला कंपनी होती 367, 370च्या आसपास, 380च्या आसपास. 380ची कंपनी आज 2200च्या जवळ गेलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं बघू शकता तुम्ही, इथं 2200 आहे, 2200च्या जवळ गेली होती कंपनी, आज 1751वर ट्रेड करत आहे. म्हणजे 380चे जर 2200 झाले असतील तर किती पट पैसा झाला, 7-8 पट पैसा या कंपनीनं बनवलेला एकाच वर्षात आपल्याला दिसून येत आहे. तर मागं बघू काय झालं तर अजून इथं बघू शकता, ही 20पासून 21पर्यंत कंपनी चालली नव्हती आणि त्यावेळेस या कंपनीची प्राईस बघा, इथं 48 रुपये आहे. 48 रुपयाला असलेली कंपनी 21पासून 22पर्यंत 800 रुपयाच्या वर गेलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे 48 रुपयाचे 800 रुपये ह्या कंपनीने एकाच वर्षात बनवलेले आपल्याला इथं दिसत आहेत. म्हणजे कितीपट पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. पण एक वर्ष चालली नाही, एक वर्ष चालली, पुन्हा एक वर्ष चालली नाही, पुन्हा एक वर्ष चालली. कदाचित आता पुन्हा तोच ट्रेंड ही कंपनी करू शकते अशी अपेक्षा धरायला हरकत नाही. इथं बघू शकता तुम्ही, आता ही एक वर्ष इथे चाललेलीच नाही, तर कदाचित आता ही एक वर्ष जर चालली नाही आणि कंपनी 1600च्या आसपास किंवा खाली आली तर गुंतवणुकीची चांगली संधी ह्या कंपनीमध्ये मिळू शकते. अजूनही कंपनीला वरून जर पाहिलं तर आपण इथून तर 20-22 टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे आपल्या डिस्काउंटच्या रेंजमध्ये कंपनी आहे. तरी पण गडबड न करता या कंपनीमध्ये थोडी वाट बघा. 1600च्या आसपास आली तर कंपनीमध्ये गुंतवणूक आपण करू शकतो, पण लगेच कंपनी वर जाईल अशी अपेक्षा करू नका. पुढची कंपनी बघूया, कॅम्स कॅम्प्युटर एज मॅनेजमेंट, 3152, 3152वर ट्रेड करत आहे. 1.57% मायनस झालेली आहे. आणि ही कंपनी काय करते? म्युच्युअल फंड ट्रान्सफर एजन्सी आहे आणि ही इंडियामधली लार्जेस्ट आहे. हिच्याकडे म्युच्युअल फंडाचा 69% मार्केट शेअर ह्या कंपनीकडे असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर ह्या कंपनीला चांगला फायदा होऊ शकतो, कारण म्युच्युअल फंडाकडे बरेच लोक सध्या वळत आहेत, गुंतवणूक लोक करत आहेत आणि गुंतवणूक बँकेमध्ये ठेवण्यापेक्षा किंवा इतर ठिकाणी ठेवण्यापेक्षा म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक ही वाढत आहे त्या कंपनीचा. तर कंपनीला त्याचा फायदा भविष्यामध्ये होऊ शकतो. मार्केट कॅप 15,488 करोडचं आहे. स्टॉकचा पी 49 आहे. ROC 48.5, ROE 39.7, दोन्हीही चांगले जबरदस्त आहे. आणि फेस व्हॅल्यू 10 आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉकचे 10 तुकडे होऊ शकतात. EPS continue वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत, बघू शकता तुम्ही. इथं वाढले होते, इथं जरा स्टेबल झाले, पण आता कंपनीमध्ये पुन्हा चांगली वाढ होत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मीडियन पी 43.9 आहे आणि थोडासा वर त्याच्या ही पी आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. खरं म्हणजे इथं जर गुंतवणूक केली असती 4-6 महिन्यापूर्वी तर इथं मीडियन पीच्या खाली ही कंपनी ट्रेड करत होती, तर इथं आपला चांगला पैसा बनला असता. कधीही मीडियन पीच्या खाली जर पी मिळत असेल तर कंपनीमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे, कारण भविष्यामध्ये कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. पण ती कंपनी फंडामेंटल स्ट्रॉंग असलेलीच हवी, कोणतीही कंपनी चालणार नाही. पुढं बघूया, ह्या कंपनीचे आपण सेल्स जर पाहिले तर 2012पासूनचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत.
273 करोड आहेत. त्याचे 273 करोडचे सेल्स 1004 करोडपर्यंत आलेत. हे 3 क्वार्टरचे सेल्स आहेत, म्हणजे सेल्स चांगले आहेत कंपनीकडे. नेट प्रॉफिट 51 करोडचं नेट प्रॉफिट 312 करोडपर्यंत आलेलं आहे. नेट प्रॉफिटही कंपनीने चांगलं जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ. भविष्यामध्ये ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण म्युच्युअल फंडाकडे लोक वळणार आहेत. तर आपण इथं बघू शकता सुरुवातीला 10 वर्षाचं प्रॉफिट ग्रोथ ही आपल्याला 15 होती, 5 वर्षाची 11, पण 3 वर्षाची 19 झालेली आहे. तर हळूहळू कंपनीची प्रॉफिट ग्रोथही आपल्याला वाढत असलेली दिसते आणि भविष्यामध्ये पैसा बनवू शकते. तर इथं आपल्याला स्टॉक प्राईस CAGR ही कंपनीचे चांगले मिळू शकतात. तर सध्या या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर 750 करोडचं रिझर्व्ह आपल्याला इथं पाहायला मिळते. तुम्ही इथं बघू शकता हे रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त 80 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं आपल्याला पाहायला मिळते. चार्ट बघू शकता. मी म्हणलं होतं 4-6 महिन्यापूर्वी इथं जर गुंतवणूक केली असती, जवळपास 2000च्या आसपास इथं कंपनी त्यावेळेस ट्रेड करत होती, इथं गुंतवणूक केली असती तर आज 3149 म्हणजे दीडपटच्या पुढं पैसा झाला असता. आणि कंपनी हा एक मोठा you pattern बनवून वर जाण्याच्या तयारीत आहे. 4000 क्रॉस करून ती इथं वर जाऊ शकते. तर ह्या कंपनीवर लक्ष ठेवा. तुमच्याकडे नसेल तर वॉचलिस्टमध्ये ठेवा, अभ्यास करा. कंपनी खरेदी करायची की नाही स्वतः निर्णय तुम्हीच तुमचा घ्यायचा आहे. पुढची कंपनी आहे आवास फायनान्स. एकदम मस्त कंपनी आहे. ह्या कंपनीमध्ये सध्या अंडर व्हॅल्यूड आहे, स्वस्त मिळत आहे. कॅम्प्स तरी थोडीशी वर गेलेली आहे, ही अजूनही आपल्याला खाली मिळत आहे. 1548वर ट्रेड करत आहे. 127% प्लस झालेली आपल्याला पाहायला मिळते मागच्या ट्रेडिंग डेमध्ये. आणि ही हाऊसिंग लोन ही कंपनी देते. मार्केट कॅप फक्त 12,254 करोडचा असलेला आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी 25.8 म्हणजे पी जास्त नाही. ROE 9.51, ROC 9.51, ROE 14. हे दोन्हीही फायनान्स कंपनी असल्यामुळं कमी जरी असेल तरी इग्नोर करायला पाहिजे. फेस व्हॅल्यू 10 आहे. भविष्यामध्ये स्टॉकचे 10 तुकडे होऊ शकतात. EPS बघा, EPS continue वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत आणि मस्त वाढलेले आहेत, जास्त खालीवरी नाहीत, डीप नाही, काही नाही. आणि पी जर पाहिला तर पी मागच्या 21 इथं तुम्ही बघू शकता, हे इथं नोव्हेंबर 21 तेव्हापासून ह्या कंपनीचा पी हा आपल्याला खाली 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 मिळत आहे. मीडियम पी जर तो पाहिला तर 46.9चा आहे आणि कंपनी सध्या 25च्या पीवर ट्रेड करत आहे, म्हणजे आपल्याला खूपच डिस्काउंट ही कंपनी सध्या देत आहे.
सेल्स बघू, रेव्हेन्यू आहेत मार्च 2012ला 0 करोड होते, नंतर 18 आणि आता 1921 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. आणि मध्ये जरी तुम्ही पाहिलं तर मध्ये 54, एक मिनिट, 54, 104, 191, 305, 494, 700, 900, 1100, 1300, म्हणजे कंटिन्यू ह्या कंपनीचे रेव्हेन्यू एकदाही डीप न करता मस्त वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिटही 0, 2, 6 करत करत 475 पर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. 475 करोड हे 3 क्वार्टरचं आहे. अजूनही ह्याच्यात एक क्वार्टर ॲड व्हायचा राहिलेला आहे. चांगले कंपनीनं प्रॉफिट आणि सेल्स हे जनरेट केलेले आपल्याला पाहायला मिळतं आहे. इथं आपल्याला दिसत आहे बघा, सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम जबरदस्त आहे. आणि स्टॉक इथं चालला नाही. 3 वर्ष -12 आणि एक वर्षाला -2%. म्हणजे ही आपल्याला संधी आहे. आपल्याला प्रॉफिट ग्रोथपेक्षा स्टॉक प्राईस CAGR इथं आपल्याला जास्त मिळायला पाहिजेत. तर स्टॉक अजून चालला नाही म्हणजे आपल्याला डिस्काउंटवर आणि संधी आहे गुंतवणूक करण्याची. भविष्यामध्ये हा जसा मागचा जो शेअर आहे ऑलेक्ट्रा ग्रीन टेक एका वर्षातच 5-7 पट 10 पट झाला होता, तसा हा शेअर कदाचित भविष्यामध्ये होऊ शकतो. चार्ट जर बघितला तर इथं बघू शकता तुम्ही, जो डाऊन ट्रेंड होता तो इथं ब्रेकआउट देऊन इथं कंपनी इथं वर गेली आपल्याला इथं पाहायला मिळते. त्याच्यानंतर आता रेषेच्या वरच हिट सपोर्ट घेऊन वरच ट्रेड करत आहे. सध्या 1545वर ही कंपनी चालत आहे. आणि कुठपर्यंत गेली होती? 3200पर्यंत ही कंपनी गेलेली आपल्याला इथं पाहायला मिळते बघा, 3200पर्यंत गेली होती. म्हणजे अजूनही अर्ध्या किमतीत ही कंपनी आपल्याला मिळत आहे. आणि कॅम्सचं जर आपण पाहिलं तर कॅम्स हा असा ट्रेड करत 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 इथपर्यंत आला होता वर, आणि वर जाण्यासाठी थोडी जागा राहिली, पण हा आपल्याला एकदम खालच्या बुडाला मिळत आहे. तुम्ही जर इथं पाहिलं तर कदाचित इथं बघू शकता, हा बरोबर इथं 2 सपोर्ट घेतलेला आहे त्यांनी आणि इथून आता कंपनी वर जाण्याची तयारी करत आहे. ज्यांच्याकडे ही कंपनी नसेल, भविष्यामध्ये जर चांगला पैसा बनवायचा असेल तर ही कंपनी चांगली आहे. शेवटी निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.